दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे प्रत्येक क्षणांची साथ, स्त्री म्हणजे प्रत्येक अडथळ्यांवर मात. अशा अनेक स्त्री, आई, बहीण, मैत्रीण, वहिनी आणि सर्व स्त्री शक्तींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दक्ष न्यूज महिला दिन विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज जागतिक महिला दिनानिमित्त मॉडेल ॲडव्होकेट ऐश्वर्या नंदन भास्करे आपल्या स्टुडिओत आलेल्या आहेत. मॅडम, आपलं स्वागत.
Thank you so much.
Madam M B A H R आहेत, तसेच त्यांना दोन हजार सतरा नीफ मिस इंडिया फोटोजेनिक तसेच मिस Nashik चा ताज मिळाला आहे आणि कोरिओग्राफर, रॅम्प आणि प्रिंट मॉडेल आहेत. आपलं खूप खूप स्वागत मॅडम आणि सगळ्यात आधी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. मॅडम, आपल्या मॉडेलिंग ते ॲडव्होकेटपर्यंतच्या प्रवासाबद्दल काय सांगाल दर्शकांना?
अम, ही जी जर्नी होते मॉडेलिंग ते ॲडव्होकेटपर्यंत, ही खूपच सुंदर जर्नी होते माझ्या लाईफची. आणि मॉडेलिंग ही ॲज अ हॉबी मी स्टार्ट केलेलं होतं. म्हणजे माझं एज्युकेशन जेव्हा मी करत होती, एम बी ए करत होती, त्यावेळेसच मी मॉडेलिंग स्टार्ट केली. आणि एम बी ए झाल्यानंतर एक माझी अशी इच्छा होती की एम बी एनंतर पण अजून एक डिग्री घ्यायची आहे मला. तर मी ऑलरेडी एच आरमध्ये स्पेशलायझेशन केलेलंच होतं. तर मी इंटरनॅशनल बिझनेसचा म्हणजे विचार करत होती. पण अ, त्यावेळेसच मग अ, लग्नाचा विषय झाला. लग्न वगैरे माझं जेव्हा हे झालं, साखरपुडा झाल्यानंतर मी अ, माझ्या हजबंडसोबत बोलली की मला अजून एक डिग्री करायची आहे असं. तर मग ते बोलले की अ, काय तू प्लॅन करते पुढे? तर मग मी म्हटलं की मी इंटरनॅशनल बिझनेसमध्ये माझं आहे असं की मला करायचं आहे प्लॅनिंग. मग ते बोलले की लॉ करायचं म्हणजे विचार करू शकते का तू, असं काय वाटतं तुला लॉबद्दल? मी म्हटलं की ऑफकोर्स मी करेल. म्हणजे एक इंटरेस्ट होता मला लॉ फील्ड रिलेटेड, मला करायचं असं प्लॅनिंग होतं. पण एम बी ए झाल्यामुळे लॉ एक टोटली डिफरंट फील्ड आहे, तर त्यामुळे मग मी अ, मी म्हटलं की ठीक आहे, मी विचार करते असं. आणि सी ई टी दिली लॉची, एंट्रन्स एक्झाम दिली आणि एंट्रन्स एक्झाममध्ये लकीली खूप चांगला स्कोअर भेटला मला. आणि लकीली खूप छान टॉपचं कॉलेज पण मिळालं मला Nashik मध्ये. N B T law college जे आहे ते टॉपचं कॉलेज आहे. बाहेर ॲज मला असं ॲज सच असा इंटरेस्ट नव्हता की महाराष्ट्राच्या बाहेर मला एम बी ए करायचं असं. बट मग Nashik मध्ये मी नंबर पण लागला तर मी कंटिन्यू केलं लॉ. आणि लॉ करायचं म्हणजे अपडेटेड राहायला पाहिजे मला असं वाटतं प्रत्येक व्यक्तीने लाईफमध्ये. तर अपडेट मला कायदे हे समजून घ्यायचे होते, कायदे काय असतात. मला अशी इच्छा होती की मला त्या फील्डमधलं नॉलेज पाहिजे, जे मला माझ्या पर्सनल लाईफमध्ये पण कामी येणार होतं. मग त्यामुळे मग मी एक एम बी ए केलं आणि त्याच्यानंतर मग मॉडेलिंग तर ॲज अ हॉबी मी करतच होते आणि मग लॉ केलं असं.
तर तुम्ही आता ॲडव्होकेट आहात, तर महिला आणि पुरुष समानता हा विषय सध्या खूप चर्चेत आहे, तर त्याच्याबद्दल नेमकं काय सांगाल दर्शकांना की स्त्री पुरुष समानता ही असली पाहिजे का? आणि स्त्री आणि पुरुषांमध्ये आजकाल जे चाललंय की स्त्री आणि पुरुष, स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जगत आहे आत्ताच्या काळात, काय सांगाल त्याबाबत?
महिला आणि पुरुष समानता हा विषय आत्ताचा नाहीच आहे ॲक्च्युली. हा विषय खूप पूर्वीचाच आहे आणि खूप आधीपासून आपण ह्या विषयावर म्हणजे बोलतोय की पुरुष पुरुष आणि महिलांची समानता हवी असं. पण समानता कशी हवी तो विचार करायला पाहिजे. समानता कशी की मी एखादा आहे पुरुष आहे त्याच्या इतकं माझं वजन वाढलं पाहिजे किंवा त्याच्यासारखी माझी पर्सनॅलिटी झाली पाहिजे असं काही नाही आहे. समानता ही आहे की पुरुष एक गोष्ट करतोय, तो काम करतोय, त्याचं वय समजा पन्नास आहे, त्या वयामध्ये तो मॅनेजर होतोय, त्याला दोन पोरं आहे, तो एका मॅनेजर झाला किंवा कंपनीचा सी ई ओ झाला आणि त्या एजमध्ये त्याला दोन मुलं पण आहेत, बायको पण आहे आणि चांगल्या पोझिशनवर पण आहे. आणि त्या एजमध्ये त्याला कोणी हा प्रश्न नाही विचारत आहे की बाबा तुझं एवढं वय झालं आहे, तू सी ई ओ पण आहे, तुला दोन मुलं पण आहे, तू सगळ्या गोष्टी कसं काय हँडल करतोय. पण जेव्हा महिलेचा विषय येतो, जेव्हा एक स्त्री सी ई ओ होते, तिला मुलं असतात, तिचा संसार ती बघते, तिचं घर चालवते किंवा ती एका चांगल्या पोझिशनवर पण आहे, पण तिला हा प्रश्न विचारला जातो की तू हे सर्व कसं मॅनेज करते. तर तुम्ही स्त्रीला हा प्रश्न का विचारताय? तुम्ही हा प्रश्न त्या पुरुषाला विचारला का की तो हे सगळं कसं मॅनेज करतोय? तो करतोय त्याला हा प्रश्न कोणी नाही विचारते, पण स्त्रीला हा प्रश्न का विचारला जातोय? तर तिथे आपण समानता मागतोय. आलं लक्षात? की मी स्त्री आहे, मी सगळं करते, तर तुम्ही मला प्रश्न नका विचारू मी हे कसं हँडल करते. कारण स्त्रीला आपण डाऊटफुली बघतो, यार ही सगळं कसं मॅनेज करते, काहीतरी आहे असं. तर तिकडे आपण समानता मागतोय. परत आपण समानताचा विषय आला तर सॅलरीमध्ये, जसं की आता फिल्म इंडस्ट्री, एक एक एक्झाम्पल देते छोटंसं. फिल्म इंडस्ट्रीमध्ये तर मेल ॲक्टर जे असतात त्यांना जास्त पैसा दिला जातो फिमेल ॲक्टर्सपेक्षा. बघतो ना आपण आता फॉर अन एक्झाम्पल सलमान खान आहे आणि सलमान खानला ह्या मूवीसाठी पन्नास करोड दिले, साठ करोड दिले, पण त्याच मूवीमध्ये एक एकदम लीडिंग ॲक्ट्रेस आहे, तिला त्याच्यापेक्षा कमी पैसा देतो का? ॲक्ट्रेसला कमी पैसे का, ॲक्टरला जास्त पैसे का? मग इथे कुठेतरी मेल फिमेल डिस्क्रिमिनेशन येतोय. तर तसं आपण समानता मागतोय.
तर त्यामुळे मग असं वाटतं की आपल्याला एक इक्वॅलिटी मिळायलाच पाहिजे, एक फिमेल आणि मेलला काही गोष्टींमध्ये, सगळ्याच गोष्टींमध्ये तर नाही म्हणत आहे आम्ही की आम्हाला सगळ्याच गोष्टींमध्ये तुम्ही इक्वॅलिटी द्या, बट आहे इम्पॉर्टंट आणि खरंच इक्वॅलिटी तर असायलाच पाहिजे.
नक्कीच ही इक्वॅलिटी खरंच पाहिजेच, पण त्याशिवाय महिलेचं जे स्वातंत्र्य आजच्या काळात हिरावून घेतलं जात आहे तिच्याकडनं, त्याच्याबद्दल काय सांगाल दर्शकांना?
स्वातंत्र्य मला वाटतं की अ, आता असं पूर्वीसारखं एवढं पण नाही राहिलंय की एखादं म्हणजे अ, स्त्रीचं स्वातंत्र्य आपण हे करू शकतो नाही का. आता म- मुली किंवा अ, स्त्री जी आहे, फिमेल आहे, ती तेवढी कॅपेबल झाली की ती स्वतःचे डिसिजन स्वतः घेऊ शकते किंवा फॅमिली पण आता तेवढं एज्युकेटेड आहे की अ, म्हणजे जास्त रेस्ट्रिक्शन्स नाही आहे. स्वतंत्र मी जर स्वतंत्रता जर मी म्हणायला गेली, इंडिपेंडन्स हा फायनान्शियल इंडिपेंडन्स पाहिजे. प्रत्येक महिला ही फायनान्शियली इंडिपेंडंट पाहिजे, तिने कधीच कोणावर अवलंबून राहणे नाही. आणि फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट झाले म्हणून तुम्ही एकदम रुबाबच करताय की यार नाही मी फायनान्शियली इंडिपेंडंट आहे तर एकदम म्हणजे नाही का अ, थोडंसं आपल्या अ, जो हजबंड आहे त्याला डॉमिनेट करणं किंवा मग बाकी इनलॉजला, फॅमिली मेंबर्सला डॉमिनेट करणं, असा काही विषय नाही आहे. फायनान्शियली जरी तुम्ही इंडिपेंडन्स होताय, इंडिपेंडंट जर तुम्ही झाले फायनान्शियली, तरी तुमचा तो डिम्युअर किंवा मग ती एक जी असते ना फेमिनिझम, स्त्रीपणा, स्त्रीपणा तो तुम्हाला तसा मेंटेन करता आला पाहिजे. आणि फायनान्शियल इंडिपेंडन्स मी याच्यासाठी म्हणते की पुढे काही पण वेळ येऊ शकते. आज तुमचं लग्न झालंय, उद्या डिवोर्स होऊ शकतो, काही पण कारणं होऊ शकतात, फॅमिली वेगळ्या होतात. तर त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या हजबंडवर किंवा तुमच्या पेरेंट्सवर डिपेंड राहणं, तुम्हाला नंतर त्या गोष्टी मग समजा डिवोर्स झाला तर मग तुम्ही काय कराल? तेवढे तुम्ही कॅपेबल पाहिजे की तुम्ही स्वतः तुमचं घर चालवू शकता किंवा जर मुलं तुमच्याकडे राहत आहे डिवोर्स नंतर तर तुम्ही ते स्वतःहून त्यांचं पालनपोषण करू शकता, त्यांना सांभाळू शकता. किंवा मग जर आई वडील आहे, रिटायर झाले किंवा मग नाही आहे ते फायनान्शियली किंवा कॅपेबल नाही आहे, तर तुम्ही त्यांची पण काळजी घेऊ शकता. तर ह्या गोष्टींसाठी फायनान्शियल इंडिपेंडन्स हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर मला असं वाटतं की अ, महिलांनी फायनान्शियल इंडिपेंडंट असणं आजच्या कं म्हणजे आजच्या अ, जमान्यात तरी खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे असं.
नक्कीच बरोबर बोललात आपण मॅडम. आणि महिला सुरक्षेचा प्रश्न जो आपण बघितलं की पुण्यात आत्ता जी घटना घडली स्वारगेटवर, त्याबद्दल किंवा महिला सुरक्षेबद्दल काय अंमलबजावणी केली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे नेमकं आता?
आता मी ऑलरेडी ॲडव्होकेट आहे, तर अ, कायदे सर्वांना ऑलरेडी माहिती आहे. असं नाही आहे की मी ॲडव्होकेट आहे किंवा मलाच माहिती आहे. आपण गुगल जरी केलं तरी आपल्याला समजतं काय काय कायदे आहे. ठीक आहे. वर्क प्लेस हॅरॅसमेंटचे कायदे आहेत, डोमेस्टिक व्हायलन्सचे कायदे आहेत, डावरी डेथ किंवा खूप आहेत, वुमेन्ससाठी खूप सारे कायदे आहेत. पण women security and women प्रोटेक्शनबद्दल जर मी बोलायला गेली तर अ, बेसिक पहिली सुरुवात ही असते की तुम्ही बोला. तुमच्यासोबत जर काही चुकीचं घडतंय तर तुम्ही ते बोलायला पाहिजे, ते तुम्ही सांगायला पाहिजे, तुम्ही त्याच्याबद्दल आवाज उठवायला पाहिजे. तुम्ही जर बोलले नाही, तुम्ही जर व्हॉइस रेस केला नाही तुमचा, तर काहीच काहीच नाही होऊ शकत आहे. आज एखाद्या महिलेसोबत एखादी घटना घडली, ती शांत बसली आहे, तिने सांगितलंच नाही कोणाला, किंवा तिला फॅमिलीपासून म्हणजे फॅमिली बोलते की नको सांगू, आपली बदनामी होईल, किंवा मग तिला असं वाटतं की जर मी बोलली तर मग माझी बदनामी होईल असं तिला वाटतं. आणि मग काही वर्षांनंतर, एक दोन वर्षानंतर मग तिला गिल्टी फील होणार आणि मग ती केस वगैरे करणार आणि ह्या सगळी गोष्टी करणार. मग त्यात काही उप- म्हणजे नाही आहे. मग तो जो टाईम पिरियड होता, तो दोन तीन वर्ष जो तिने ते सहन केलं किंवा मग ते जे फेस केलं ते आपण नाही एक्सप्लेन करू शकत आहे. म्हणून जेव्हा जी गोष्ट घडली तेव्हाच लगेच ॲक्शन घ्यायची. लगेच तुम्ही तुमच्या पेरेंट्सला सांगा, तुम्ही तुमच्या लाईफ पार्टनरला सांगा, किंवा तुमचा बेस्ट फ्रेंड असेल कोणी पण, तुम्ही सांगा. police आहे, police स्टेशनमध्ये कंप्लेंट करा. काही बदनामी होत नाही, काहीच नाही. लोक आता कसं झालंय, काही दिवस लोकांच्या लक्षात राहतात गोष्टी, नंतर लोक विसरून जातात. असं लोकांचा विचार करायला गेलो तर आपण स्वतः कधी जगायचं? आणि मुली खूप घाबरून असतात. मला मुलींना असं सांगायचं आहे की तुम्ही एज्युकेशनसाठी, स्वतःच्या हक्कासाठी तुम्ही लढता की मला शिकायचं आहे, मला जॉब करायचं आहे, मला असे असे कपडे घालायची संधी द्या, किंवा तुम्ही मला कुठल्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टींना मला रोकटोक नका करू, माझा हक्क आहे, माझा अधिकार आहे. मग तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टींसाठी भांडू शकता, हां, व्हॉइस रेस करू शकता तुमची, तर तुम्ही जर तुमच्यासोबत एखादी गोष्ट घडती तर तेव्हा तुम्ही का शांत बसता? तेव्हा तुम्ही नाही शांत बसायला पाहिजे, तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे. कारण आज जर तुम्ही शांत बसताय, उद्या तुमची मुलगी पण शांत बसेल आणि त्याच्यानंतर तिची मुलगी पण शांत बसेल. म्हणून तुम्हाला ती डेअरिंग आणावं लागेल. जेव्हा कुठली एखादी गोष्ट घडली आहे तर तुम्हाला बोलायचं आहे स्वतःला. पहिलं तुम्ही स्वतः प्रोटेक्ट करायला शिका आणि नंतर कायदा तुम्हाला प्रोटेक्ट करेल, असं मला वाटतं.
नक्कीच, खरंच खूप छान माहिती दिलीत तुम्ही. आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आज महिला दिन आहे, जागतिक महिला दिन आहे आज, तर तुम्ही आत्ताच्या मुलींना किंवा महिलांना आणि आत्ताच्या जनरेशनला जी फोनच्या नादात वाहवत चालली आहे, तर त्यांना काय सजेस्ट कराल नेमकं?
फोन तर अ, आता पार्ट ऑफ लाईफ झालेला आहे. फोनशिवाय तर आपण आता राहू शकत नाही. तुम्ही बघू शकता माझा फोन पण आता माझ्यासोबतच आहे, भले आता त्याचं काही काम नाही सध्या पण तरी पण अ, ठीक आहे. आता ते किती केलं तरी ते गार्डियन्स आणि पेरेंट्स त्यांच्यावर डिपेंड असतं की ते मुलांकडे किती लक्ष देत आहे किंवा त्यांना ते कुठल्या पद्धतीने कसं समजून सांगताय की कुठली गोष्ट किती यूज केल्याने त्याचं किती अ, म्हणजे प्रोज आहे किंवा कॉन्स आहे, ॲडव्हान्टेजेस आहे किंवा डिसॲडव्हान्टेजेस आहे, ते तर ते पेरेंट्सनीच त्यांना समजवलं तर, किंवा मग त्यांचे गार्डियन्स असतील असं. आणि कुठेतरी हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे ॲज अ पेरेंट किंवा as a sister, as a brother, की आपल्याला लहान मुलं बघतात किंवा आपल्याला आपल्या आजूबाजूवाले लोकं बघून आपल्याकडनं ते मोटिवेशन घेतात की बाबा ती अशी करते किंवा पप्पासारखी मोबाईल यूज करताय किंवा मम्मीसारखी मोबाईल यूज करते म्हणून मग मी का बरं यूज नाही करू, धडधडीत मुलं अशी उत्तर देतात लहान मुलं. तर ते कुठेतरी आपल्याला कंट्रोल करायचं आहे की आपण मोबाईल किती यूज करतो आणि आपण मोबाईलमध्ये काय बघतो मुलांसमोर, आणि त्याच्यानंतर मग मुलां मग मुलं बघतील आणि मग ते तसंच फॉलो करतील. आपण कंट्रोल केल्या त्या गोष्टी तर मग मुलं पण कंट्रोल करतील, असं आहे.
नक्कीच तुम्ही पण मॉडेलिंग ते ॲडव्होकेट हा प्रवास केला आहे, तर तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट कसा होता त्या बाबतीत?
फॅमिलीचा सपोर्ट तर मला खूप छान पद्धतीने खूप जास्त सपोर्ट होता आणि फॅमिली म्हणजे मी खूप लकी आहे, खूप जास्त लकी आहे आणि मी खूप प्राऊड फील करते की मी अशा फॅमिलीमध्ये जन्म घेतला आहे जिथे लहानपणीपासूनच कधीच मुली आणि मुलांमध्ये डिफरन्शिएट केलेलं नाही आहे. समानता, मा जेवढं माझ्या भावाला तेवढंच मला, जे त्याला ते मला, म्हणजे आमच्यामध्ये कधीच नाही. इनफॅक्ट माझे डॅड तर आर्मीमध्ये होते, तर लहानपणीपासून त्यांनी काय म्हणता आम्हाला इक्वली ट्रीट केलेलं आहे. मला तर मुलासारखंच ठेवलेलं आहे त्यांनी. लिटरली मी सांगते टेन्थ स्टँडर्डपर्यंत तर नाईन्थ स्टँडर्डपर्यंत तर माझा बॉयकटच होता, मला मुलांसारखंच ठेवलेलं आहे. sports शूज घालायचे मी, कधी फ्रॉक घातला तरी त्याच्या खाली sports शूजच वेअर करायचे आणि एकदम म्हणजे मुलांना नडणं आणि एकदम कबड्डी sports आणि आर्मी बॅकग्राऊंड असल्यामुळे तर म्हणजे लिटरली मी मुलासारखीच वाढलेली सिरियसली. हे आता हा जो तुम्हाला दिसतोय हा रूप आता हा लग्नानंतर, <laughs> पण आधी मला माझ्या फॅमिलीनी एकदम इक्वली ट्रीट केले. आणि मी हेच सांगते की फॅमिलीपासून सुरुवात होते कधी पण. तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला कसं ट्रीट कर केलं जातं त्याच्यानंतर तसंच तुम्ही तुमच्या मुलांना ट्रीट करता. जर माझ्या फॅमिलीने मला आधीपासूनच तू मुलगी आहे तू हे नको करू, तू मुलगी तू ते नको करू, आणि माझ्या भावाला असं सांगितलं असं हां तू मुलगा आहे ठीक आहे तू राहा बाहेर किती पण वाजेपर्यंत राहा, असं नाही. त्याला पण प्रश्न विचारला जायचा की तू किती वाजता घरी येशील, आणि मला पण हा प्रश्न विचारला जायचा की तू किती वाजता घरी येशील. मग दीदी जर सात वाजता घरी येणार आहे तो तू तू बी सात बजे ही घर पे आएगा, असं माझे डॅड बोलायचे. त्यामुळे हे फॅमिलीपासूनच सुरुवात होणं हे खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे फॅमिलीचा तर खूप छान सपोर्ट होता मला. आणि नंतर मग लग्नानंतर पण लकीली इन लॉज पण खूप छान भेटले माझे, माझे सासू सासरे टचवूड जे आहे माझे ब्रदर इन लॉ आणि माझा हजबंड. म्हणजे मी खूप लकी आहे की मा मी अशा फॅमिलीमध्ये गेली आणि त्यांचा मला खूप जास्त सपोर्ट आहे. करिअर असो, जॉब असो, माझे ॲम्बिशन्स असो, माझे ड्रीम्स असो, माझे हॉबीज असो, तर इन लॉजचा सपोर्ट असणं पण खूप गरजेचं आहे. कधी कधी कुठल्या केसेसमध्ये, काही केसेसमध्ये कसं होतं, इन लॉज सपोर्ट नाही करत, मग जो फ्रीडम एखाद्या फिमेलला तिच्या माहेरी असतो मग तो तिच्या सासरी नाही मिळत.
तर मग इन-लॉज आणि हजबंड सपोर्टिंग असणं पण खूप गरजेचं आहे. आणि मी खरंच खूप लकी आहे की मला माहेरून पण खूप चांगला सपोर्ट होता, कधीच मला डिस्क्रिमिनेशन केलं नाही कुठल्या गोष्टीत आणि सासूरवाडीतनं पण मला तेवढाच चांगला सपोर्ट आहे.
नक्कीच लग्नाचा विषय निघालाच येतो, आता लग्नाबद्दल पण थोडंसं बोलूयात की लग्नानंतर असं म्हणतात आपल्यात की मुलीची लाईफ ही चेंज होऊन जाते, तो खूप मोठा टर्निंग पॉईंट असतो मुलीच्या आयुष्यातला, त्याच्याबद्दल काय सजेस्ट कराल मुलींना?
अम, हे बरोबर आहे की लग्नानंतर लाईफ चेंज होते, हे चुकीचं नाही आहे. पण अ, कसं असतं की आपल्यापासून सुरुवात होते. आता मी लग्न केलं, एखाद्या मी घरात गेली आहे, ठीक आहे, मी काय घेऊन आली आहे? मी एज्युकेशन घेऊन आली आहे. मी काय घेऊन आली आहे? माझी जॉब, माझं जॉब करायची इच्छा होती, मी जॉब करत होती किंवा मला पुढे जॉब करायची इच्छा आहे. तर हे मी एकदम डेअरिंगने किंवा एकदम व्यवस्थितपणे माझ्या इनलॉजला समजून सांगायला पाहिजे की असं असं आहे, असं असं एज्युकेशन आहे जे मला पुढे मला वेस्ट नाही करायचं आहे, मला जॉब करायचा आहे किंवा मला पुढे अजून असे असे कोर्सेस करायचे. तुम्ही त्यां त्यांच्याशी बोला, त्यांना समजून सांगा. आणि साईड बाय साईड मी पूर्ण प्रयत्न करेल की मी माझी पर्सनल लाईफ किंवा माझी फॅमिली लाईफ मी कशी हँडल करेल ते तुम्ही त्यांना पटवून द्यायचं आहे की मी हे दो दोन्ही गोष्टी चांगल्या पद्धतीने मॅनेज करू शकेल किंवा मी ह्या गोष्टींमध्ये सॅक्रिफाईस, कॉम्प्रोमाइज नाही करणार. जिथे तुम्ही कॉम्प्रोमाइज केला तिथे तुम्हाला आयुष्यभर कॉम्प्रोमाइज करावा लागतो. जसं की उदाहरण मी देते, घरात नवीन सून येते, मोठी सून येते, तिला असं वाटतं की मी जर सांगितलं की मला ह्या गोष्टी करायच्या आहे किंवा मला जॉब करायचा आहे तर मग माझे सासूरवाडीचे लोक नाराज होऊन जातील किंवा मी घरी कसं लक्ष देईल. पण नाही, ते तुम्ही सांगायचे. तुम्ही जोपर्यंत सांगणार नाही, तुम्ही जोपर्यंत स्वतःसाठी स्टँड घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला आयुष्यभर तुम्हाला तेच कॉम्प्रोमाइज करणे आणि तेच सॅक्रिफाईस करणे. मग त्याच्यानंतरची मग ती जी सून येते, दुसरी सून किंवा तिसरी सून, मग तिला पण तसंच फॉलो करावं लागतं. का? कारण मग जी पहिली आली तिने कॉम्प्रोमाइजेस केले म्हणून तिच्या नंतर जी येणार तिला पण कॉम्प्रोमाइजेस करावं लागणार. म्हणून तुम्हाला स्वतःचा स्टँड घेता आला पाहिजे, पण चांगल्या पद्धतीने. तुम्ही तुमच्या इनलॉजला हर्ट नका करू किंवा तुम्ही तुमच्या हजबंडला हर्ट नका करू. तुम्ही समजून द्या, तुम्ही पटवून सांगा त्यांना की मला असं माझं ड्रीम आहे, मला माझं एज्युकेशन प्लस मला माझं करिअर मला वेस्ट नाही करायचं आहे, माझे हे ड्रीम्स एम्स आहेत, तर तुम्ही मला सपोर्ट करा असं. तर ह्या पद्धतीने मग तुम्हाला पण असं वाटणार नाही की लग्नानंतर यार तुमची लाईफ खूपच जास्त चेंज झाली. तुम्ही पण खुश राहाल आणि इनलॉज पण खुश राहतील.
नक्कीच आज जागतिक महिला दिन आहे आणि आजच्या महिलांना किंवा आजच्या पिढीतल्या मुलींना तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
महिला दिनाबद्दल आपण मोस्टली हेच बोलतो की पुरुषांनी स्त्रीला सपोर्ट करायला पाहिजे किंवा त्यांना साथ दिली पाहिजे किंवा इक्वॅलिटी, मेन women इक्वॅलिटीची बात करतो आपण. पण मला असं वाटतं की एका महिलेने जर दुसऱ्या महिलेला जर सपोर्ट केला, एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला सपोर्ट केला, तर ते आपल्यासाठी जास्त बेनिफिशियल होईल किंवा जास्त सपोर्ट, तो मोठा सपोर्ट असणार आहे. कारण आजकाल आपण बघतो की थोडं जेलसी फॅक्टरमुळे किंवा ईर्षामुळे एक स्त्री स्त्रीला खाली खेचते आणि स्त्रीने स्त्रीला जर सपोर्ट केला ना तर ह्या जगात कुठल्याही स्त्रीसाठी कुठलीच गोष्ट अवघड नाही. आणि मी सांगते ना, पुरुषांपेक्षा सुरुवात स्त्रीपासूनच होते. स्त्रीने स्त्रीला सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे. तिने तिला मोटिवेट करणं गरजेचं आहे. आणि स्त्रीने जर स्त्रीची साथ दिली, एक महिलेने महिलेची साथ जर दिली तर पुढे आपण आपल्याला, मला नाही वाटत की आपल्याला फ्युचरमध्ये कुठल्याच गोष् गोष्टीची अशी अडचण येईल. कारण मला असं वाटतं की सुरुवात ही महिलांपासूनच होते. तर थोडंसं ते एक जेलस फॅक्टर येतो किंवा थोडे ईर्ष्या वगैरे त्या गोष्टी साईडला ठेवून एकमेकींना सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे. आपण बघतो माणूस हा माणसाला खूप सपोर्ट करतो, माणसं माणसाला खूप सपोर्ट करतात, मैत्रीमध्ये पण, सगळ्या गोष्टींमध्ये पण. मग एक स्त्री स्त्रीला का बरं सपोर्ट नाही करू शकत? आपल्यासाठी बऱ्याच गोष्टी सोप्या होऊन जातील. तर मला असं वाटतं एक स्त्रीने स्त्रीला सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे.
नक्कीच तुम्ही आज महिला दिनानिमित्त इथे आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि मॅडमने आपल्याला खूप छान माहिती दिली की महिलांनी खरंच आजच्या काळात पुढे येण्याची किती गरज आहे आणि महिलांचं स्वातंत्र्य किंवा लग्न झाल्यानंतर मुलीची लाईफ कशा प्रकारे चेंज होते याच्याबद्दल त्यांनी जी आपल्याला माहिती दिली, नक्कीच ही माहिती आपल्या दर्शकांपर्यंत आपण पोहोचवलीत आणि इथे वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल खरंच खूप खूप आभार तुमचे.